Hello, welcome to Beauty in Basics. आज मी अजून पाच नवीन sunscreen चा रिव्ह्यू टाकणार आहे. तर सगळ्यात पहिली ही दोन आहे Deconstruct कंपनीची. हे जेल sunscreen आहे आणि हे फ्लुईड sunscreen आहे. तर सगळ्यात पहिलं हे जेल sunscreen बघूया. यांनी याच्यावर S P F fifty five plus म्हणलं, which is really good, पण पी ए प्लस प्लस प्लसच आहे, त्याच्यामुळे not so good, पण ओके आहे, not bad असं म्हणू शकतो आपण. तर हे ऑइल फ्री आहे, त्याच्यामुळे जर तुमची स्किन ऑइली असेल तर हे नक्की चांगलं आहे. आणि कन्सिस्टन्सी बघाल तर अशी अगदी बऱ्यापैकी थिकच थिक असंच म्हणता येईल. ऑइल फ्री, एकदम ॲब्झॉर्ब पटकन होतं आणि नो व्हाईट कास्ट असं त्यांनी म्हणलं आहे, तसं अजिबात व्हाईट कास्ट नाही आहे. आणि अगदी म्हणजे काही आहे माझ्या हातावर असं तुम्हाला वाटणारही नाही. तर हे डिकन्स्ट्रक्टचं जेल sunscreen होतं. तुमची स्किन ऑइली असेल तर हे नक्की छान आहे, पण ऑइली नसेल तर दुसरं sunscreen तुम्हाला ट्राय करायला हरकत नाही, कारण हे पी ए प्लस प्लस प्लसच आहे. दुसरं sunscreen आहे हे डी डिकन्स्ट्रक्टचंच. हे त्यांनी फ्लुईड sunscreen असं म्हणलं आहे. S P F fifty plus आहे आणि P A plus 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 म्हणजे चार वेळा प्लस आहे. तर हे जास्त चांगलं sunscreen म्हणून आहे, पण हे ऑइल फ्री नाही आहे, त्यांनी ऑइल फ्री असं नाही म्हणलं आहे. आणि कन्सिस्टन्सी बघाल तर खरंच अशी फ्लुईडसारखी अगदी पातळ कन्सिस्टन्सी आहे आणि ॲब्झॉर्प्शन खरंच क्विक आहे, व्हाईट कास्ट अजिबात नाही आहे, त्याच्यामुळे अगदी छान ते sunscreen आहे. परत बघाल तर थोडीशी शाईन येते स्किनला, पण अगदी थोडी, म्हणजे थोडंसं काहीतरी लावलंय असं वाटेल, पण तेवढंही नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे वॉटर रेझिस्टंट आहे. जे पहिलं होतं येलो जेल sunscreen ते वॉटर रेझिस्टंट नव्हतं, तर हे वॉटर रेझिस्टंटसुद्धा आहे. तर तुमची स्किन जर ऑइली नसेल तर मी ह्याच्यापेक्षा हे जे फ्लुइड sunscreen आहे ते प्रेफर करेन. आणि की protects from U V rays and brightens skin. तर ही झाली दोन्ही डिकन्स्ट्रक्टची sunscreen. तिसरं आहे हे प्लमचं Tinted sunscreen. तर आणि ह्याच्यामध्ये राईस वॉटर आणि नियासिनामाइड पण आहे, हे टिंटेड आहे. तर पण ह्याच्यामध्ये शेड ऑप्शन्स नाही आहेत, सो जी शेड आहे तीच, म्हणजे असं थोडंसं फेंट आहे. आणि टिंटेड असल्यामुळे आयर्न ऑक्साईडही असतं, फ्लुईड आहे आणि एकदम इझी टू ॲब्झॉर्ब आहे पहिल्या दोन्हीसारखंच. आणि अगदी शिअर टिंट आहे, म्हणजे अगदी खूप टिंट नाही आहे, पण your skin पण बेटर असं हे आहे. आणि हे S P F fifty आहे आणि P A plus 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 आहे, त्याच्यामुळे आणि परत iron oxide due to tinted, त्याच्यामुळे sunscreen म्हणून हे खूप छान आहे. पण ह्याचा एक ह्या पॅकेजिंगचा मला प्रॉब्लेम होता झाला की एकतर येतच नाही बाहेर, किंवा खूप असं असं केल्यावर एकदम खूप जास्त अमाऊंटमध्ये बाहेर येतं असं होतं. पण त्या ते सोडलं तर बाकी sunscreen खूपच छान आहे. आणि लावल्यानंतर असं शायनी म्हणजे कोरियन ग्लास स्किन वगैरे असं म्हणतात की नाही, तशा पद्धतीचा थोडासा ग्लॉसी फिनिश येतो, तो पण छान आहे. तो नको असेल तर त्याच्यावरती फक्त पावडर किंवा कॉम्पॅक्ट लावलं तरी छान दिसतं. पुढचं आहे हे कोरियन sunscreen आहे, beauty ऑफ जोस जोसिऑन असं, beauty ऑफ जेसन असं पण त्याचं स्पेलिंग जोसिऑन असं आहे. तर हे थोडंसं हाय एंड sunscreen आहे, S P F fifty plus and P A plus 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 plus. So sunscreen म्हणून छान आहे, टिंटेड नाही आहे, त्याच्यामुळे आयर्न ऑक्साईड नाही आहे. आणि एक्सपेन्सिव्ह म्हणलं तर फक्त पन्नास एम एलची ट्यूब ही दोन हजार रुपयाला, म्हणजे one thousand nine hundred nine ninety nine अशी काहीतरी प्राईज आहे. आणि ही माझी दहा एम एलची ट्यूब फक्त थ्री फिफ्टी फाईव्हला मला मिळालेलं आहे ते. आणि कन्सिस्टन्सी आहे ती अशी खूप थिकही नाही आहे आणि एकदम फ्लुईडही नाही आहे, अशी थोडीशी कन्सिस्टन्सी आहे. आणि परत हे पण अगदी क्विक टू ॲब्झॉर्ब आहे आणि स्किनवरती काही लावलं आहे असं वाटणारच नाही, व्हाईट कास्ट वगैरेचा काही प्रश्नच नाही. आणि हे थोडंसं कूलिंग सेन्सेशन पण देतं हे लावल्यावर. आणि हे sunscreen मला खूप आवडलं, म्हणजे त्याच्या प्राईसच्या मानाने खरंच व्हॅल्यू फॉर मनी असं ते आहे असं मला वाटतं. कारण पहिली गोष्ट मी काही लावलं आहे माझ्या स्किनवर काहीतरी जड क्रीम लावलं आहे असं अजिबात वाटत नाही. आणि मध्ये दोन आहेत, ॲक्वा फ्रेश म्हणून हे ऑइली स्किनसाठी, म्हणजे व्हेरी लेस ऑइल आणि थोडंसं फ्लुइड असं आहे, ते मी घेतलं आहे. तर मला हे sunscreen आवडतं, फक्त हे टिंटेड नाही आहे आणि खूप एक्सपेन्सिव्ह आहे. हे सुपरगूपचं अनसीन sunscreen म्हणून एकदम व्हायरल गेलेला प्रोडक्ट आहे. हे पण खूप एक्सपेन्सिव्ह आहे, पण समहाऊ ते स्किनवर लावलंय असं दिसतच नाही, त्याच्यामुळे त्याचं नाव अनसीन sunscreen आहे. आणि हे मला नायका ल्युक्समध्ये मी काहीतरी खरेदी केलेली, त्याच्या सॅम्पल फ्री मिळालेलं आहे. आणि हे मी तुमच्या समोरच पहिल्यांदा फोडणार आहे, तर बघूया तरी की एवढी क्रेज काय आहे याची. पण हे तसं पाहिलं तर फक्त एस पी एफ फॉर्टी आहे आणि P A plus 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 असंच एवढंच आहे, म्हणजे sunscreen पाहिलं तर तसंच आहे. तर आता हे मी पॅक ओपन केलाय, तर हे असं खरंच जेल जेलीसारखं आहे आणि लावून बघूया. म्हणजे हे असं sunscreen मी पहिल्यांदाच पाहिलंय, एकदमच वेगळीच कन्सिस्टन्सी त्याची आहे. आणि लावून बघूया.
थोडंसं ऑइली ऑइली आहे ते, पण पटकन ॲब्झॉर्ब झालं आणि व्हाईट त्याच्यात काही नसल्यामुळे व्हाईट कास्टचा प्रश्नच नाही. स्किनवर काही दिसत नाही आहे. खरंच अनसीन sunscreen आहे का तर आहे, पण थोडासा त्याला ऑइलीनेस आहे आणि खूप एक्सपेन्सिव्ह हे आहे.